गेल्या 20 वर्षापासून वार्ड क्रमांक 3 मध्ये रस्ता व नाली अभावाची समस्या. झरी जामणी तालुक्यातील पिवरडोल ग्रामवासियांनी प्रजासत्ताक दिनी वार्ड क्रमांक 3 मधील ग्रामवासियांनी गेल्या 20 वर्षापासून नाली रोड नसून पावसाळ्याच्या दिवसात अतिसंकटातून आजारी, डिलेव्हरीसारखे पेशंट यांचा सामना करत व याच वार्डात अंगणवाडी असून लहान मुले व गरोदर स्त्रिया या रस्त्यानं पावसाळ्यात चिखलातून संकटातून आपलं जीवन काढत आले असून अनेकदा आमदार व ग्रामपंचायत यांना निवेदन देऊन सुद्धा या वार्डातील नाली रस्त्याची समस्या सुटत नसून परत दिनांक 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायत सरपंच सचिव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी यादव ठाकरे, योगेश मेहुर्ले, अंकुश ठाकरे, अविनाश शेंडे, कंचन चौधरी, खुशाल ठाकरे, प्रफुल गावंडे, श्रीकांत गुरनुले, केशव ठाकरे, श्रेयश कोटरंगे, संतोष महाडोले व इतर गावातील युवा वर्ग मोठ्या संख्येनं या निवेदनात सहभागी होऊन गावातील समस्या मंडळी व वार्ड नंबर 3 साठी नाला रस्त्याच्या विषयी निवेदन दिले. INDIA NEWSR7 Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपा.